नमस्कार. 16 ऑगस्ट 2025 India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. विकसित भारताचा आधार आत्मनिर्भर भारत, प्राईम मिनिस्टर. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमातून नया भारताची झलक. राजधानी दिल्लीत आता केवळ 5 रुपयात मिळणार जेवण. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या मंदिराचे सुवर्ण कलशारोहण. दिवाळीपूर्वी वस्तूवरील कर स्वस्त होणार. भारतीय महिलांनी ऑस्ट्रेलियाला लोळविले, मालिकेवर कब्जा. लातूर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी सावध राहावे. अशाच ठळक घडामोडी आणि महत्त्वाच्या टॉप बातम्या India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.